तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन fishing, नवीन कुकिंग, आग्रावरचं जेवण, जेवण म्हणजे फक्त फ्राय. तर चला स्वागत करते सगळ्यांचं पहिला आपल्या व्हिडिओमध्ये. तर वावर टाकला आहे, वावरला काहीतरी मासं वगैरे काहीतरी लागतीतच, कारण यो खड्डा आहे म्हणजे राखलेला आहे, त्यांना मच्छी सोडलेली तर नाही, पण ती पावसाळी होतं मच्छी. तर बघू काय भेटतं, जे भेटेल तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. बघा व्हिडिओचा आनंद घ्या, कारण अशा नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मीच दाखवू शकतो. चला आता आम्ही उतरतोय, काय मच्छी भेटली ती तुम्हाला दाखवतो. शिसा आहे ना याला. ओ हो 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 हो, हे बघ दोन साईज बघ. ओ my God, size बघा मासांची, अर्धा अर्धा किलोचं मासात. हे बघ हातावर समजेल तुम्हाला. खार खार पाणी लय खार आहे, उदानाचं लागतंय ना पाणी. एक जबरदस्त साईज एकदम मासं लागलं बघा दोन, खतरनाक. चला जास्त गोष्टी बऱ्या नाही, काढून घेऊ. खाना जाम देतच वाटतं, मासं एकदम जार झालं. अरे सिक्रेट माणसाचा खड्डा आहे हे बघा. साईज बघा माशाची कसली भारी आणि एकदम जाड मासा आहे, जाड खारे पाण्याचा आहे, खावाला पण तसा जाड एकदम भारी लागेल. दोन मस्त लागलं आगस, एकच ठिकाणी दोन लागलं, जबरदस्त. यांना बनवायला मजा येईल रे, जबरदस्त साईज. जोडा लागला यो, यो मेल आहे, तरी फिमेल काढली. असं बोट घालायचं तोंडात आणि गालपुरांशी काढता, मासा हलत नाही. हे बघ साईज बघता, हा मेल आहे बघ, शेपटी मेलची नॉर्मली असं काला लाल असा कलर असतं बघ, जास्त थोडासा ब्लॅक असतं. ब्लॅक आहे म्हणून तो बाहेरचा नको समजू, निग्रो नको समजू, गावावालाच आहे. इथे समोर आहे बघ मोठा, तो बघ साईज. यो पण मेल आहे, काला काला. हे जवळे हे बघ साईज कडक, जबरदस्त साईज. मासं आज मासं मजा, भरपूर दिवसानंतर आज असं राखलेले कोचिनशी मासं खावायला भेटतील, राखलेले आग्रांशी. पाय दिल्या वाटतं या इकडं. कॅमेरामॅन आमचं लय लांब राहते.
कडक काम पच्चीस आहे आज. इंदुरली नाही खाली लागले बघ, पिशवीच्या खाली उचकवला ना लगेच ताजा ताजा लागलाय बाई बघ, दिसतंय. फायटर आहे बघ, फायटर
कुठे आहे?
दिसतंय, फायटर मासा आहे,
काय सिडकोले आले तिथं?
फायटर मासा आहे बघ, फायटर. ते मगाशी जे आपलं भेटलं ना ते एकदम गावठी होतं, यो फायटर आहे बघा कसा आहे, फायटर आहे एकदम, दिसायला चिकना असतो यो मासा, फायटर मासा. चला पंधरा वस एक लागलाय ना. हा हबीबी हबीबी लागलाय चिंबोरा. ररा साईज बघ चिंबोर, साधा चिंबोरा आहे पण ह्यो साधा चिंबोरा अर्धा किलो होईल. साईज बघ चिंबोराची बघ. आता बोल कोण साधा चिंबोरा अर्धा किलो कसा असेल? यो बघ, यो जे साधा चिंबोरा अर्धा किलो, शिंगरावशी बोल का. यो जर चावला ना तर नरवील नरवील आवरा डेंजर आहे तो. मागच्या वेळी कसा माझ्या चावलेला माहीत आहे, डोळ्यांचे अश्रू करलेलं, तसंच आहे यो. कसना आहे, कडक साईज आहे.
पहिला चिंबोरा,
एक शिंगरू बारका आहे तरी पण बघताय समोर एक शिंगरू बारका आहे तरी पण तो खरप्याचा अर्धा पाऊण किलोचा खरप्या असतो ना, तवरी मोठी कवटी आहे त्याची. अख्खा प्रशांत बोलतो अख्खा करायचा आहे, मग अख्खा करू आपण.
पहिला चिंबोरा बघले र एवढा मोठा आवरा चिंबोरा पहिल्यांदा बघले.
कसली चिंबोरी
काला चिंबोरा आवरा मोठा,
कडक भेटली तर हा
काला चिंबोरा बघ कसना मोठा आहे, कसली साईज आहे ते काले चिंबोराची. आवरा मोठा चिंबोरा असतं का काला. हल्ली अख्खा निघलाय तो, चावते बघा, हे बघा काले चिंबोराची साईज बघा कसली आहे. मांस दिलाय हे बघ, साधा चिंबोरा ना साध्या चिंबोराची साईज बघताय. आता बोला अर्धा किलो असेल का नाही? सहज पाहिजे असेल, वजन नाही म्हणून इथून वजन करून दाखवलं असता. कडक साईज, एकदम जबरदस्त साईज. म्हणजे लई दिवसानंतर फगाणा गेलो नाही झालं, लई दिवसानंतर एवढा मोठा साधा चिंबोरा बघायला भेटला. जबरदस्त साईज होता. त्याला इथंच बांधतंय, नंतरचा नंतर बघू.
मासा बी होता ना, मासा होता.
बोल काय काय क्लिअर का?
गाठ
हॅलो,
ओके
मला नाही माहिती चार्जर काय टीव्ही बसवायला आलाच नाही, मिनीच बसली पिशी.
आजा. पहिलंच वरदादा बघताय कसा तो बांधून देते का बघताय. सुकव बांधण्यान आणि असा बांधण्यान जमीन आसमानाचा फरक असतं. चल बे, करते तुझा काम. पच्चीस. ताकद बघा, ताकद कशी लावते. डबल झालं याच्यावर, जाऊ दे. बघा कसला सपोर्ट न घेता बांधला का नाही पाण्याच्या पाण्यात. साईज हे बघ जे कडक असा झीट असला ना, झीट का तो झिटावर शंभर टक्के लागतंय. आणि याचे पुरं पण लगेच लागलंय, त्याचे पुरं पण लगेच लागलंय. लगातार लाईनीमध्ये दोन तीन मासं लागलं ना आपल्याला. मासं एकदम जाड आहात, जाड जाड नुसते बघा, बघता एकदम जाड मासात. पिशू दे. हे इथं एक आहे आणि ते बुचाजवळ एक आहे. तो बघ, तो एक बुच हलवत आहे. कडक साईज, कडक काम पच्चीस. हो बघ, लगेच दुसरा आहे इथं. तो बघ साईज बघ, खतरनाक आहे, खतरनाक आहे बघ. गुतलाय पण नाही तो, वलीना टाकलाय फक्त, वलीना टाकलाय नुसता. बोल हे बघ कसली साईज आहे मासाची, काम पच्चीस खाडींचं मास. आता चिंबोरा कधी मोठा भेटला त्यावर समजलं असं का खाडी नौका काय होते. पिशवी हल्लीच वजन झाले सर आमच्या बाईला. एक तो वरतीच आहे, एक इथून जेल आहे मासा आहे बघ, चोटी भरली, एक जेल आहे खालची. घे अजून खाली आहे काय, हे जवळ यो बघ, यो एक आहे, अजून दाखवतोय. यो बघ, यो एक आहे बघ, कलर मारलं ना जसं काय मातीचा कलर आलाय त्यांना. हे बघ मासं कसले भेटलं, साईज बघा मासांचे, जबरदस्त साईज आहे बघा, साईज बघताय. आणि जार जाम मालकाने जाम खाना दिलाय मासं मस्त कडक बनवू आपण ते.
सांग त्यांनी जा अद्रक पेस्ट.
जा जा पटकन. अद्रक लसूण पाच दहा वाले हान, पाच पाच वाले दोन हान.
जबरदस्त आयोजन करू आपण, जबरदस्त एकदम.
अद्रक लसूण पेस्ट टाकली आणि लिंबू मारू त्याच्यावर, जबरदस्त एकदम. हे नको ते नको करताना सगळाच आणला, सगळाच टाकला. यो माणूस सांगे होता ये नको ते नको, शेवटी सगळा आणला.
कोणी रासायनिक
बघा बघताय मस्त मोऱ्याने पूर्ण मॅरिनेट करून
ये ये चल ये
ये बसा बसा रे ते समाधान बसा.
ठेवलं, जसं एकदम आलं लसूण पेस्ट वगैरे लावली, लिंबू वगैरे जबरदस्त करून ठेवलं.
ये ना ना चल.
अरे पाय लांब ठेवून बस ना इकडे मातीत.
यांचा निस्ताच गोंगाट चाललाय या. बघितलं ना कसं मासं होतं भारी, काय सागर कसलं मासं भारी ना एकदम जबरदस्त.
एक नंबर, एक नंबर,
बरं मासं दाखव रं कसलं आलं. पहिलं खाल्लं ते वेगळं. हे बघ साईज बघताय मासांची कसली आहे, जबरदस्त साईज आहे. पहिलं खाल्लं मस्तपैकी काटं परलं झाले अजून गॅसवात मस्त लागलं ना गावाला.
एक नंबर.
कुक
भारी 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 एकदम भारी होत.
कसं वाटलं मासं?
एक नंबर.
मासं सगळ्यांना भारी वाटलं, कारण मासं ही गोष्ट अशी आहे का जर खाडींची असेल तर खावायला चवच भारी लागतं. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटू आपण का नवीनमध्ये. Bye bye.